ăn cơm ăn cơm अनाधिकृत धार्मिक संदर्भात आज नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा आयोजित करण्यात आला होता मात्र त्या अगोदरच पालिका प्रशासन आणि पोलिसांनी अनाधिकृत धार्मिक स्थळावर कारवाई केल्याने मोर्चा स्थगित केला आहे या ठिकाणी भाजपा आमदार देवयानी फरांदे देखील दाखल झाले असून प्रशासनाला चार वाजेपर्यंतचा अल्टिमेटम त्यांनी दिला आहे चार वाजेपर्यंत अनधिकृत दर्गा हटवावे अशी मागणी त्यांनी केली आहे नाहीतर आम्ही आमची पुढची भूमिका मांडू असा इशारा देखील देवी आणि फरांदे यांनी दिलाय पोलीस प्रशासन त्यांचं काम करत असेल परंतु पोलीस प्रशासनाने पूर्णता बंदोबस्त लावावा पूर्ण बंदोबस्त नाशिक महानगरपालिकेला द्यावा सकाळी सात वाजता नाशिक महानगरपालिकेने अतिक्रमण काही का प्रमाणामध्ये तिथलं काढलंय परंतु स्थानिक नागरिकांचं त्या बाबतीमध्ये अजून समाधान झालेलं नाहीये स्थानिक नागरिकांची जी मागणी आहे की हे अतिक्रमण पूर्ण काढायला पाहिजे आणि त्यामुळे अशी अनधिकृत अतिक्रमण असतील काही ठिकाणी रस्त्यावरती हिरवे फडकी बांधण्यात आलेली जे रस्त्यावरती अशा पद्धतीने अतिक्रमण करून काय संदेश द्यायचा आहे जे ज्या भागामध्ये एखाद्या जर कोणी टू व्हीलर जर रस्त्यामध्ये लावली तर त्यांच्यावरती दंड केला जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते आणि वर्षानुवर्ष पोलीस स्टेशनच्या अतिशय जवळ हद्दीमध्ये अशा पद्धतीने भर रस्त्यामध्ये मी उदाहरण देईल तुम्हाला अकबर रोडवरच की त्या ठिकाणी नानावलीच्या पुढे रस्त्यावरती अशा पद्धतीचं हिरव फडक जे आहे हे लावण्यात आलेलं आहे आणि हा सगळ्या ज्या भावना ज्या आहेत त्या हिंदूंच्या दुखवण्याचं काम याच्यामधन चा चालू आहे त्यामुळे मला असं वाटतंय की हा दोन समाजामधला संघर्ष जर मिटवायचा असेल आणि तो वाढवायचा नसेल हिंदूंच्या भावना ज्या आहेत त्या दुखवायच्या नसतील तर प्रशासनाने ह्याच्यावरती कडक कारवाई करायला काय त्या ठिकाणी जे काही अजून बांधकाम आतमध्ये राहिलेलं आहे ते बांधकाम जे आहे हे नाशिक महानगरपालिकेने काढायला पाहिजे आहे म्हणणं की जो तिकडून बांधकाम होत ते काढलेले परंतु आतमध्ये जे होतं बांधकाम दर्गा असेल किंवा काय तर ते अधिकृत आहे असं दावा आहे हे अधिकृत आहे वॉक मधनं जायचं आणि त्याच्यातनं काही पेपर्स बनवून आणायचे तर हे देखील त्या भागातील नागरिकांवरती एक मोठा अन्यायच आहे आणि वक बोर्डाचा बडगा दाखवायचा आणि अशा पद्धतीने अतिक्रमण करायची हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे या देशामध्ये वक बोर्डावरती देखील आता अभ्यास चालू आहे yeah, संसदेमध्ये त्याच्यामध्ये दे सुधारणा देखील केल्या जात आहे परंतु एकूणच मी तुम्हाला सांगते की त्या भागामध्ये मी त्या सोसायटीमध्ये मी जाऊन आलेली आहे रात्रीच्या भावेळेस देखील जाऊन आलेली आहे नागरिकांच्या भावना तीव्र आहे ती मी नागरिकांच्या मी नागरिकांच्या सोबत आज रस्त्यावरती उतरलेली आहे प्रशासनाने कारवाई करावी नाहीतर आम्ही कारवाई पूर्णता केलेली आहे महापालिका प्रशासनाच्या ज्या जागा आहेत